एक मे महाराष्ट्र दिनापासून बदलापूर लोड शेडिंग मुक्त होणार आहे. बदलापूर शहर आणि परिसर येत्या महाराष्ट्र दिनापासून लोड शेडिंग मुक्त होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून बदलापूरमध्ये विद्युत पुरवठा खंडित होत असल्याच्या तक्रारी येत होत्या. तसंच विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक देखील त्रस्त झाले होते. त्यामुळं विद्युत पुरवठा सुरळीत होण्यासाठी बदलापूरमध्ये विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. पन्नास एम व्ही ए क्षमतेचा नवीन ट्रान्सफर येत्या आठ दिवसात कार्यान्वित होणार आहे. यामुळे मोरिवली उपकेंद्रावरील भार कमी होऊन वीज पुरवठ्यात सुधारणा होणार आहे. बदलापूर शहर आणि परिसर येत्या महाराष्ट्र दिनापासून लोड शेडिंग मुक्त होणार आहे. वाढत्या उन्हाळ्यात विजेची मागणी वाढल्याने शहरात लोड शेडिंग करण्याची वेळ आली होती. मात्र विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी विविध उपाययोजना देखील राबविल्या जात आहेत. जांभूळ येथील विद्युत केंद्रात पन्नास एम व्ही ए क्षमतेचा नवीन ट्रान्सफर बसवण्याचं काम सुरू आहे. हा ट्रान्सफर येत्या आठ दिवसात कार्यान्वित होणार आहे. यामुळं मोरिवली उपकेंद्रावरील भार कमी होऊन वीज पुरवठ्यात सुधारणा होणार आहे. बदलापूरकरांनी दाखवलेल्या संयमाचं कौतुक आमदार किसन कथोरे यांनी केलंय. मात्र आता बदलापूर लोड शेडिंग मुक्त होत असल्याने नागरिकांनी अजून आठ दिवस सहकार्य करावं असं आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केलंय.
बदलापूर आणि अंबरनाथ या दोन्ही शहरांना सध्या खूप मोठा एम एस सी बीचा लोडची गरज आहे. या माध्यमातून लोड शेडिंग या दोन्ही शहरांना आता तात्पुरत्या स्वरूपाचा एम एस सी बीने सुरू केला आहे. लोडच सँक्शन नसल्यामुळं फार मोठी अडचण या दोन्ही शहरांची झालेली आहे आणि त्यासाठी आपण पर्याय म्हणून आपण सध्या तात्पुरता एक जांभूळचं एक स्विचिंग मोठं घेतलेलं आहे. त्या ठिकाणाचं ते काम व्हायला खूप अवधी लागत होता, पण त्याला युद्धपातळीवर आता तयार करून येत्या एक मेपासून बदलापूर शहर हे संपूर्ण लोड शेडिंग मुक्त राहील अशा प्रकारचा निर्णय एक महत्त्वाचा झाला. पन्नास के व्हीचं एक पहिला ट्रान्सफॉर्मर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी बसवला जाईल आणि ताबडतोब बदलापूरला त्याचा दिलासा दिला जाईल. बदलापूरला दिलासा दिल्यानंतर मोरिवलीमधला सप्लाय जो अंबरनाथला कमी होत होता तो अंबरनाथला सुद्धा मिळेल, म्हणजे दोन्ही शहरांना त्याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये नियोजन केलं गेलेलं आहे. जांभूळवरून सप्लाय होणार आहे तो आपण सोनिली सगळ्या ग्रामीण भागाला फिरून सगळीकडं आणून जर उद्या कधी जांभूळवरून जरी सप्लाय बंद पडला तर आपल्याला मोरिवलीचा घेता येईल किंवा मोरिवलीचा बंद पडला तर जांभूळचा घेता येईल. अशा प्रकारचं चांगलं नियोजन त्याच्यामध्ये करून आपण आता एम एस सी बीच्या लोड शेडिंगसाठी मुक्तीच्या मार्गावर जातोय आणि नक्कीच त्याला चांगलं यश येतंय. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी नागरिकांना विनंती करेल, आपल्याला सध्या खूप त्रास आहे.
मी दिलगिरी व्यक्त करतोय, पण आपण विजेचा वापरसुद्धा कमी प्रमाणात करा. सध्या खूप लोड आहे. एक आठ दिवस आपण मला साथ द्या, एम एस सी बीला साथ द्या, अशा प्रकारची मी नागरिकांना मनापासून विनंती करतोय. विशेषतः यानंतरसुद्धा आपण पुढचं पाऊल टाकतोय की बदलापूर शहराला चारशे मेगावॅट ही टाटाची वीज घेतोय आपण. ही टाटाची वीजसुद्धा आपण बदलापूरला घेतल्यानंतर पुढच्या वीस ते पंचवीस वर्ष बदलापूर शहर एम एस सी बीच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल आणि चांगल्या प्रकारचा सप्लाय नागरिकांना मिळून माझ्या बदलापूर शहराला एक वेगळी दिशा मिळेल. ग्रामीण भागाला सुद्धा त्याचा चांगला, वांगणीपासूनच्या सगळ्या पट्ट्याला त्याचा चांगला उपयोग होईल आणि चांगल्या प्रकारचा वीज पुरवठा आपल्याला मिळेल, अशा प्रकारचा विश्वास आपल्यामार्फत मी सगळ्या जनतेला देतो.
केव्हापर्यंत हा फायदा होईल आपल्याला?
तीस तारखेपर्यंत पहिला पन्नास के व्हीचा ट्रान्सफॉर्मर आपला चालू होतोय. आत्ताच त्याचं तो जो ट्रान्सफॉर्मर आहे त्याची जी मागणी होती ती आपण नगरवरून त्याला मागणी घेतलेली आहे आणि तो तिथून निघालेला आहे. एक दोन दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल. टाटाची जी जागा आपण मोफत देतच नाही, टाटाला जागा देतोय आपण, त्याचा रितसरपणे नगरपालिकेला त्याचा पैसे भरले जातील आणि कुठल्याही प्रकारची मोफत जागा देण्याची किंवा टाटाची मागणीसुद्धा मोफतची नाही आहे. कोणीतरी गैरसमज केला आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांना असं वाटलं की ही जागा द्यायला लागले. खरं म्हणजे त्या रिझर्वेशनमध्ये दहा टक्के, बरोबर ना, साडेपाच एकर जागा ही शहराच्या विकासासाठी आपल्याला घेता येते आणि त्याच माध्यमातून आपण ती जागा घेतलेली आहे. शंभर टक्के मावळला आहे आणि केवळ मावळला नाही तर त्या जागेचा प्रस्ताव पूर्ण शासनाकडे गेलेला आहे. येत्या एक आठ पंधरा दिवसामध्ये जागासुद्धा टाटाला हँडओव्हर केली जाईल आणि टाटाचं तातडीने काम सुरू होऊन बदलापूर एम एस सी बीच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल असा विश्वास.